सर्वप्रथम आमच्याकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सर्वांना भरभराटीची तसेच आनंदाची जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. मी आज तुम्हाला असे एक सोल्युशन दाखवणार आहे जे की आपल्याला रोजच्या वापराकरिता लागणार आहे. त्यासाठीच साहित्य पुढीलप्रमाणे: 1 लिंबाची सालं, 2 मीठ, 3 रिकामी प्लॅस्टिक बॉटल. ह्या रिकाम्या बॉटलमध्ये प्रथम थोडं मीठ टाकून घ्यायचे. त्यानंतर 2-4 लिंबाची सालं टाकावीत, पुन्हा मीठ, पुन्हा साल, अशा प्रकारे थर लावून घ्यावेत. अशा प्रकारे मिश्रण तयार करून ठेवावे. त्यानंतर हे मिश्रण 4-5 दिवसांनी वापरण्यास तयार होते. हे मिश्रण वर्षभरासाठी चांगले राहते, बुरशी येत नाही आणि सुगंधही चांगला येतो, कारण यात मीठ असते. यामध्ये नवीन साल टाकल्यावर मीठ टाकावे. हे मी मिश्रण अगोदरच करून ठेवलेलं होतं, त्याने मी आता तुम्हाला ही भांडी घासून दाखवत आहे. चला तर मग. आता मी ही साबणाने स्वच्छ घासत आहे.
ही घासून झालेली भांडी आहेत. रिझल्ट तुम्ही पाहू शकता. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.